नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. लोकसभेचे मतदान संपले, मात्र गाव पुढाऱ्यांची काळजी वाढली. वरून आलेले धबाड गाव पुढाऱ्यांनी दडपल्याची रंगली चर्चा. आपल्या गावातून लीड मिळेल का नाही या काळजीनं अनेक गाव पुढाऱ्यांची उडाली झोप. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. लोकसभा निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली आहे. या निवडणुकीत विकासाचे मुद्देपेक्षा आरोप प्रत्यारोपाचे जास्त भांडवल वापरण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातून आजी माजी आमदारांनी आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली असल्याचं दिसून आलं आहे. लोकसभा निवडणूक मोठ्या चुरशीत पार पडली असून या निवडणुकीत साम दाम दंड भेद याचा वापर करण्यात आला असल्याची चर्चा पारावर टपरीवर होत आहे. लोकसभा निवडणुकीत गाव पुढाऱ्यांना चांगलाच भाव आला होता. गावागावातून लीड घेण्यासाठी धबाड पुरविण्यात आला होता. मात्र अनेक गाव पुढाऱ्यांनी वरून आलेले धबाड दडपल्याची कुजबूज सुरू आहे. मतदानानंतर मतांची आकडेमोड करून आपला गाव कसा प्लस राहील याचा अंदाज बांधला जात आहे. मात्र नेत्यांनी दिलेली जबाबदारी गाव पुढाऱ्यांनी पार पाडली की नाही, निकालाअंती स्पष्ट होणार आहे. मतदानाबाबत मतदारांच्या हालचाली पाहता आपल्या गावातून लीड मिळेल का नाही याची काळजी गाव पुढाऱ्यांना लागली असून धबाड घेतलेल्या अनेक गाव पुढाऱ्यांची झोप उडाली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.